हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. दिशा सालियान आत्महत्या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. दिशाच्या लॅपटॉपमध्ये वडील सतीश सालियान यांचं व्हॉट्सअप डेटा मिळाल्याची माहिती समोर आली आहे. आधीच्या एसआयटीला चौकशी दरम्यान हा डेटा मिळाला होता. दिशाचे वडील सतीश सालियान यांचे एखाद्या महिलेशी संबंध असल्याचा दिशाला संशय होता. आपला व्हॉट्सअप दिशाही बघते याची वडिलांना माहिती नव्हती. या महिलेला तीन हजार रुपये दिल्याचा दिशानं जाब विचारला होता. दोन जून दोन हजार वीस ला जाब विचारला होता. चार जूनला दिशाने घर सोडलं होतं. वडिलांचं घर सोडून मालाड मालवणीस गेल्याच्या दिशानं मित्रांना सांगितलं होतं. दिशाच्या मित्रांनी पोलीस चौकशीमध्ये याचा दुजोरा दिला आहे. वडिलांचं घर सोडून मालाड मालवणीस गेल्याचं दिशानं तिच्या मित्रांना सांगण्यात आलं होतं. दिशाच्या मित्रांनी पोलीस चौकशीमध्ये याची माहिती दिलेली आहे. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.